अत्याचाराच्या घटनेनं मुंब्रा हादरून गेलं. मुंब्र्यामध्ये एका 10 वर्षाच्या मुलीवर तिच्याच इमारतीमध्ये राहणाऱ्या नराधमानं अत्याचार करून तिची हत्या केली. खेळणी देण्याचा आमिष दाखवलं आणि या नराधमानं या मुलीला त्याच्या घरात बोलावलं, तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केली आणि त्यानंतर तिचा मृतदेह इमारतीच्या डकमध्ये टाकला. या डकमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला, त्यामुळे नागरिकांनी खिडकी उघडून पाहिली आणि तेव्हा तिचा मृतदेह आढळून आला. शवविच्छेदनानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघडकीला आलंय आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी इमारतीच्या 6व्या मजल्यावरच्या आसिफ अकबर मंसुरी याला अटक केली आहे. 3 संशयित आरोपींना सुद्धा ताब्यात घेतले आणि या घटनेनंतर स्थानिकांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली.
ही जी केस आहे ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी आणि ही जर क्रूरता त्यांनी केलेली आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलं आहे की तिच्या गळ्यावर चाकूनी का कशाने तरी होल असं दिसत आहेत. त्यानंतर तिच्यावर पाशवी अत्याचार देखील करण्यात आलेले आहेत. तर हा क्रूरते हे मानसिकता जी क्रूर मानसिकता आहे या मानसिकतेला ठेचण्याचा प्रकार झाला पाहिजे. पोलिसांकडून आमची स्थानिक नागरिकांची म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्याचा <laughs> एन्काउंटर देखील करण्यात यावा किंवा त्याला फास्ट ट्रॅक कोर्टवर नेऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी.
बच्ची चिल्लाने लगी तो उसका मुंह दबाया, उसमें वो बेहोश हो गई. तो वो डेड बॉडी का क्या करने का, तो उसने उसका जो बाथरूम है छठवें मंजिल पे, उसके जो बाथरूम के 4 ग्लास निकाले और वो डेड बॉडी वो डक में फेंकने की कोशिश की. उस टाइम उसने एक शार्प चाकू था, उससे उसने गले में जख्मी कर दिया. उससे ज़्यादा ब्लीडिंग होने के कारण वो लड़की की मौत हो गई.
आणि या घटनेविषयी आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
आपण पाहिलं तर हीच इमारत आहे श्रद्धा प्राप्ती टॉवर. याच इमारतीमध्ये राहणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणाने जे आहेत एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. खेळणी देतो या बहाण्याने तो मुलगा जो आहे तो त्या अल्पवयीन मुलीला याच ठिकाणावरून त्याच्या घरी जो आहे तो घेऊन गेला होता आणि त्यानंतर जे आहे ते त्या तरुणाने जे आहे ते त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक छळ केल्याची घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. मुलगी जी आहे ती मृत अवस्थेमध्ये काही इमारतीमधील नागरिकांना जी आहे ती दिसली आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. मुंब्रा पोलिसांनी जे आहे ते या घटनेमध्ये एकाला अटक जे आहे ते केलेले आहे आणि त्याचबरोबर 3 संशयित तरुणांना देखील अटक जे आहे ते केलेले आहे. त्याचमुळे आता मुंब्र्यामध्ये वातावरण जरी शांत असलं तरी या घटनेने मोठ्या प्रमाणामध्ये मुंब्र्यामध्ये जे आहे ती खळबळ उडालेली आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.